नारळी पौर्णिमा स्पेशल नारळापासून तीन वेगवेगळे पदार्थ बनवले. त्यातला पहिला पदार्थ बनवण्यासाठी इथं मी 2 नारळ खोवून त्याचा चव बनवून घेतला आहे. तर हा चव मोजून घ्यायचा. तर इथं 2 वाटी इतपत नारळाचा चव आहे. तर 2 वाटी साखर घ्यायची. याच्यात साखर बुडण्या इतपत पाणी ओतून याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. हे पहा, एक तारी पाक बनल्यावर याच्यात खोवलेला चव घालायचा आणि 2 चमचे मिल्क पावडर घालायची. मिल्क पावडर नसेल तर दुधाची साय घातली तरी चालेल. आता इथं कलर ऑप्शनल आहे. मी वड्या सुंदर दिसण्यासाठी कलर घातला आहे, कलर नाही घातला तरी चालेल. हे सर्व चांगलं मिक्स करून हे सतत एकसारखं ढवळायचं आहे. जोपर्यंत पाक आटून याचा गोळा बनत नाही तोपर्यंत हलवायचं. हे पहा, हे आता दाटसर बनत आलं आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि ताटाला तूप लावून घ्यायचं, म्हणजे वड्या खाली चिकटत नाहीत. तयार मिश्रण ताटात ओतून थापून घ्या आणि वरून आवडीनुसार बदामाचे काप घाला, नाही घातले तरीही चालतील. आणि वडी गरम असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्या. मिश्रण थंड झाल्यावर कठीण होतं आणि वड्या कापता येत नाहीत. हे पहा, खूप छान रसरशीत ओल्या नारळाच्या वड्या बनून तयार झालेत. बाउलमध्ये 2 वाटी बिर्याणी तांदूळ घेतला. हा तांदूळ स्वच्छ धुवून तांदळात पाणी ओतून 15 मिनिटे ठेवून द्यायचा. नंतर 2 चमचे तूप गरम झाल्यावर याच्यात वेलची आणि लवंगा घातल्या आणि तांदूळ घालून तुपामध्ये चांगलं परतल्यावर याच्यात 2 वाटी गरम पाणी ओता आणि चवीनुसार मीठ घालून झाकण लावून तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ 80% शिजवायचा आहे. नंतर याच्यात 1 वाटी खोवलेलं ओलं खोबरं, 1 वाटी किसलेला गूळ घालून चांगलं मिक्स करून याच्यात ऑरेंज कलर घातला. कलर ऑप्शनल आहे. नंतर याच्यात 2 चमचे तूप घालून चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. वरती झाकण लावून मंद आचेवर भात चांगला मऊसूद शिजवून घ्यायचा. आता राहिलेला 20% भात खोबरं आणि गुळामध्ये शिजला जातोय. हवं असल्यास तुम्ही तव्यावर भांडं ठेवून भात शिजवून घ्या. नंतर याच्यावर आवडीनुसार ड्रायफ्रूटचे काप घाला. खूप छान मऊ मोकळा सुटसुटीत नारळी भात बनला आहे. या नारळी पौर्णिमेला असा नारळी भात नक्की बनवून पहा. एका पसरट ताटात 1 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलं. याऐवजी वाळलेला खोबऱ्याचा पाठीचा भाग काढून खोबरं बारीक करून घेतलं तरी चालेल. याच्यात अर्धा कप मिल्क पावडर, 3 चमचे बारीक साखर, वेलची पूड घालून मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. नंतर याच्यात लागेल तसं थोडं थोडं दूध घालून याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. हे पहा, नंतर गोळ्याचे 2 भाग करून एका गोळ्यात ऑरेंज कलर घालून मळून घ्या आणि नंतर मी दाखवल्याप्रमाणे दोन्ही गोळे चौकोनी आकारात थापून एकावर एक ठेवा. वरून थोडं खोबऱ्याचा किस स्प्रेड केला आणि चौकोनी आकारात काप देऊन तयार झाली बिना गॅस पेटवता मार्केटसारखी इन्स्टंट खोबऱ्याची बर्फी. या नारळी पौर्णिमेला नक्की असे पदार्थ बनवून पहा आणि अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.